तर मित्रांनो, जे विद्यार्थी महानिर्मितीची तंत्रज्ञ 3 पदाची या परीक्षा दिलेली आहे त्या विद्यार्थ्यांनी आज खास त्यांच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे, महत्त्वाची गोष्ट आहे, नवीन अपडेट आलेली आहे मित्रांनो. तर त्या अपडेटबद्दल आपण जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, मी आहे अरविंद Gutte. तर मित्रांनो, आपल्या स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आता आपण आजचा जो काही महत्त्वाचा भाग आहे जो महानिर्मिती रिलेटेड आहे, जे की प्रकल्पग्रस्त प्रगत कुशल उमेदवार, त्याच्यानंतर जे कंत्राटी बाह्यस्त्रोत उमेदवार आहेत, त्यानंतर कराडी CSR जे काही उमेदवार आहेत त्या उमेदवारांसाठी जे की गुणाचे अतिरिक्त गुण होते त्याबद्दल जे काही कोर्ट मॅटर चालू होता, कोर्ट आदेश चालू होता, त्याबद्दल मोठी अपडेट आली आहे, जे की त्यामुळे निकाल हा पेंडिंग राहिलेला होता. तर मित्रांनो, आता जो परिपत्रक आलेलं आहे महानिर्मितीचं, त्यांनी किती उमेदवारांना किती हे केलेले आहेत, दिलेले आहेत, तर आपण त्याबद्दल अपडेट जाणून घेणार आहोत.
तर मित्रांनो, आता यामध्ये तुम्हाला जर बघत असाल तर स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे की जे काही तंत्रज्ञ 3 पदासाठी जे काही उमेदवार आहेत त्या उमेदवारांनी त्यांनी जे परिपत्रक टाकलेले आहेत, जे की सूचना आहेत, जी भरती त्यांनी दिलेली आहेत, तर हे परिपत्रक 18 ऑगस्ट 2025 ला निघालेलं आहे मित्रांनो. तर आता या पत्रामध्ये काय म्हणलेलं आहे की जे महानिर्मिती कंपनी मार्फत भरती 2000 तंत्रज्ञ यासाठी आहे, जे की 8, 9, 10 व 15 मे 2025 रोजी जी परीक्षा पार पडली आहे त्यांच्यासाठी आहे मित्रांनो. तर यामध्ये जे काही कोणते मुद्दे आहेत, तर आपण सांगितल्याप्रमाणे जे प्रकल्पग्रस्त कुशल प्रशिक्षणार्थी, कंत्राटी तत्वावरील बाह्यस्त्रोत उमेदवार आणि कोराडी CSR जे काही अतिरिक्त गुण देण्याची तरतूद करण्यात आलेली आहे त्याबद्दल हे परिपत्रक काढलेलं आहे मित्रांनो. आता या परिपत्रामध्ये काय म्हणलेलं आहे की जे प्राप्त घेण्याचे उमेदवार आहेत त्या उमेदवारांची यादी यांनी इथे दिलेली आहे आणि त्या उमेदवाराला किती मार्क पडलेले आहेत हे सुद्धा यामध्ये दर्शवलेलं आहे. तर मित्रांनो, आता इकडे लक्ष द्या. आता महानिर्मिती जे पात्र उमेदवार आहेत प्रकल्पग्रस्त, तर अशा उमेदवारांना कमीत कमी 5 मार्क आणि जास्तीत जास्त 25 मार्क दिलेले आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर जे दुसरे उमेदवार आहेत, जे कंत्राटी तत्वावरील जे बाह्य तत्वावर काम करणारे आहेत, असे उमेदवार जवळपास 990 उमेदवार आहेत, जे की त्यांना मार्क हे कमीत कमी 2 मार्क आणि जास्तीत जास्त 10 मार्क अशा प्रकारे दिलेले आहेत मित्रांनो. त्यानंतर जो तिसरा आहे कोराटी CSR जे काही उमेदवार आहेत त्यांना कमीत कमी 5 मार्क आणि जास्तीत जास्त 25 मार्क असे जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांना काय केलेलं आहे, त्यांची यादी इथे दिलेली आहे, आपण तशी डिस्क्रिप्शनमध्ये टाकणारच आहे त्याची लिंक. त्यानंतर आता मित्रांनो हे लक्षात घ्या की आता त्यांनी पुढे काय आदेश दिलेले आहेत की उपरोक्त यादीमध्ये कळविण्यात प्राथमिक जे काही उमेदवार आहेत देणारा तफावत, तुम्हाला जर वाटत असेल की या यादीमध्ये तुम्हाला काही तफावत आहे किंवा यामध्ये तुम्हाला तर नाव आलेलं नाही, तर संबंधित जे काही विद्युत केंद्र आहे त्या 5 दिवसाच्या तुम्हाला काय करायचंय की तिथले जे काही विभाग प्रमुख आहेत, कामगार कल्याण प्रमुख आहेत, त्यांच्याकडे तुम्ही जाऊन पडताळणी करायची, तुमचे जे काही डॉक्युमेंट असेल ते तुम्हाला दाखवायचे आहेत. त्यानंतर आता दुसरं जे आहे की सूचना दिलेल्या आहेत त्यांनी की वरील प्रक्रियेदरम्यान प्रगत जे काही जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांना काय केलेलं आहे की अशा जागा विचारात सर्वसाधारण प्रगत कुशल कोटा वगळून काय केलेलं आहे, आरक्षणाअंतर्गत करण्यात आलेला आहे मित्रांनो. त्यानंतर आता आपण दुसरा जर विचार केला, प्रगत कुशल प्रशिक्षणाअंतर्गत जे काही अर्ज दिलेले आहेत, आता ज्या उमेदवारांचा एक पेक्षा जास्त अर्ज केलेले आहेत तर अशा उमेदवारांचा काय केलेलं आहे की जे अद्ययावत आहे, नवीन आहे, तो त्या काय केलेला आहे फॉर्मॅटमध्ये त्यांनी घेतलेला आहे मित्रांनो. तर आता जो पुढील आहे, पुढील जो फॉर्मॅट आहे की पात्र उमेदवार आणि प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी आहेत अशांनी जे काही कामाचा कालावधी आहे जो की 5 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक आणि काही जे आहेत 1 ते 4 वर्ष पूर्ण उमेदवारांना काय केलेलं आहे राखीव गटात करण्यात असं त्यांनी हे केलेलं आहे. आता त्यानंतर महत्वाचे जसं की अजून त्यांनी काय सांगितलेलं आहे की प्रगत कुशल प्रगत वगळून श्रेणीत मोडत असलेल्या ज्या उमेदवारांना नजर चुकीने किंवा जाणीवपूर्वक पात्र प्रगत कुशल यामध्ये जर त्यांनी हे केलेलं असेल, अर्ज केला असेल, अशा उमेदवारांचा विचार सामान्य म्हणजे तुम्हाला काय केलेलं आहे सामान्य यादीमध्ये त्यांचं काय केलं विचार केलेला आहे. त्यानंतर जे काही पात्र ठरत नाही तथापि अशा उमेदवारांना अतिरिक्त गुण देण्यात आल्यास सदर चूक दुरुस्तीचे अधिकार महानिर्मिती कंपनीकडे दिले, म्हणजे कोणाला जर चुकून गेले असतील तर ते सुद्धा ते काय केलेलं आहे दुरुस्त करण्याचा अधिकार त्यांनी काय केलेला आहे महानिर्मितीकडे दिलेला आहे. तसंच आता ह्याच्यामध्ये अजून एक महत्वाचा महत्व शेवटचा की जे जाहिरात आहे जे उच्च न्यायालय मुंबई खंडपीठात, नागपूर खंडपीठात आणि औरंगाबाद जे दाखल केलेली आहे तर ती जी याचिका आहे त्या निकालाच्या आधी राहून ह्या सर्व काही गोष्टी होणार आहेत मित्रांनो.
तर ह्या सर्व गोष्टीचा आपण विचार करून तुमची आहे ते यादीमध्ये नाव करा, चेक करा आणि जो निकाल आहे हा लवकरात लवकर, म्हणजे त्यांनी जसं परिपत्रक दिलेलं आहे की सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये निकाल लागणार आहे मित्रांनो. आणि त्याबद्दल अजून एक दुसरी गोष्ट की वेटिंग. आता काही उमेदवारांचे मला कॉल आले किंवा मेसेज आले, सर वेटिंगबद्दल बोला. तर मित्रांनो, वेटिंग जोपर्यंत निकाल लागणार नाही तोपर्यंत वेटिंगचं आपण काही सांगू शकणार नाही, कारण उमेदवार किती येतात, कसे बोलवतात ते आल्याच्या नंतरच आपण काय करतो, वेटिंग बाबत आपण माहिती देतो मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नवीन जुने असाल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढील भागामध्ये अशीच नवीन अपडेट घेऊन. धन्यवाद.